मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वोत्तम शिक्षण. येथे 2009 पासून विद्यार्थी होतात सक्षम. परिक्रमा पब्लिक स्कूल. 2024-2025 पूर्व प्राथमिक ते 10वी प्रवेश सुरू. पूर्व प्राथमिक ते इयत्ता 10वी शैक्षणिक सत्र 2024-25 साठी प्रवेश खुले आहेत. शाळा कार्यालयात नोंदणी फॉर्म उपलब्ध आहेत. ऑफिसची वेळ सकाळी 9 ते दुपारी 3:30 वाजेपर्यंत. कागदपत्रे: जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, मागील वर्षाचा निकाल, वैद्यकीय प्रमाणपत्र, आधार कार्ड व चार पासपोर्ट फोटो. वैशिष्ट्ये: मुला मुलींसाठी संयुक्त शिक्षण, नर्सरी ते वरिष्ठ माध्यमिक, 10+2 स्तर. 2013 पासून सीबीएसई बोर्ड परीक्षेत 100% निकाल. प्रत्येक वर्गात 30 विद्यार्थी. IT lab, internet 5 Dell संगणक, विज्ञान प्रयोगशाळा, आरोग्य तपासणी, सीसीटीव्ही, कमकुवत विद्यार्थ्यांसाठी गुणवत्ता सुधारणा उपक्रम, सुसज्ज ग्रंथालय, अभ्यासोत्तर उपक्रम. पत्ता: काष्टी, तालुका Shrigonda, जिल्हा अहिल्यानगर, 414701. संपर्क क्रमांक 9623914574. वेबसाईट parikramaschool.com. मोफत, मोफत, मोफत विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी. शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत बस सुविधा. आमच्या वेबसाईटसाठी हा QR code scan करा: www.parikramaschool.com. त्वरित आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 8275200520 किंवा 9011074399.
नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून पुढे पाठवा. Shrigonda येथे चंदन घोडके यांचा सामाजिक कार्यकर्ते मानव घोडके, अक्षय आठवले यांच्या वतीने भीमरत्न पुरस्कार मिळाला, त्याबद्दल सत्कार करण्यात आला. त्यावेळी विशाल चव्हाण, अनिल तुपे, अमोल झेंडे, बाळासाहेब दुतारे, अमर घोडके, सोहेल शेख, अंकुश तुपे, अक्षय आठवले, ओम शिंदे उपस्थित होते.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे सहकारी आणि पत्रकार चंदनभाऊ घोडके यांना नुकताच ढवळगाव येथे भीमरत्न पुरस्कार जाहीर झाला आणि तो मान्यवरांच्या शुभ हस्ते त्यांना प्रदान करण्यात आला. त्यांना तो पुरस्कार मिळाल्याबद्दल आज या ठिकाणी युवा उद्योजक मानव जाधव यांनी त्यांचा या ठिकाणी उम्मद महाराजांच्या दर्ग्यामध्ये छोटेखानी सत्कार ठेवला. त्या सत्कारासाठी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे तालुका प्रमुख बाळासाहेबजी दुतारे, त्याचप्रमाणे आमचे सहकारी पत्रकार अमोलजी झेंडे, त्यानंतर पत्रकार अंकुशराव तुपे, पत्रकार अनिलराव तुपे, त्याचप्रमाणे पत्रकार अमरजी घोडके, आठवले साहेब आहेत, त्यांचे सर्व सहकारी त्याप्रमाणे पत्रकार सोहेलभाई शेख हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थाने चंदन भाऊंचं जे पत्रकारितेतलं योगदान आहे ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. म्हणजे एक समाजामुखी पत्रकारिता काय असावी हे चंदन भाऊंकडे पाहून खऱ्या अर्थाने आदर्श घेण्यासारखं आहे. तळागाळातील गोरगरीब आणि कुठल्याही जातीपातीचा विचार न करता त्यांची लेखणी ही कायम अन्यायाविरुद्ध आवाज उठवत असते आणि त्याच कार्याची दखल घेऊन खऱ्या अर्थाने ढवळगाव येथे त्यांना भीमरत्न पुरस्कार, समाजरत्न पुरस्कार जाहीर झाला आणि तो सर्व उपस्थित मान्यवरांच्या मोठ्या सोहळ्यात त्यांना तो पुरस्कार देण्यात आला. त्याबद्दल मागील पुरस्कार जाहीर झाल्यापासून, म्हणजे फक्त पुरस्कार दिला ही तर अभिमानास्पद गोष्ट आहे, परंतु पुरस्कार मिळाल्यापासून जवळजवळ आज 15-20 दिवस झाले रोज त्यांचा सत्कार कुठं ना कुठं होतोय. म्हणजे खऱ्या अर्थाने समाजात त्यांची असलेली लोकप्रियता, त्यांच्या लेखणीची जादू हे आपल्याला पाहायला मिळते की लोक आवर्जून त्यांना बोलावून घेऊन त्यांचा सत्कार करतायत. म्हणजे पुरस्कार एकदा मिळाला, परंतु सत्कार 15 दिवस झाले रोज चालू आहे. आम्हालाही त्या पुरस्काराच्या सत्काराचं म्हणजे एक साक्षीदार होता आलं याचा आम्हाला आनंद आहे. सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा मानवभाऊ जाधव आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.